नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. आज आपण ऐकूया शिवजयंती विशेष छानसं असं गीत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराजाची. आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराजाची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधिले स्वराजाचे त्या तोरण गडाला. तोरण बांधिले स्वराजाचे त्या तोरण गडाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. त्या अफजल्याचा कोथळा त्याने काढिला बाहेर. त्या अफजल्याचा कोथळा त्याने काढिला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा, झाला रयतेचा राजा शिवछत्रपती माझा. केला राज्याभिषेक झाला जगात गाजा वाजा, केला राज्याभिषेक झाला जगात गाजा वाजा. करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला, करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.